पांडव वनवासात गेले होते. वनवासात गेले होते त्यावेळेला नदीच्या ठिकाणी चार भाऊ गेलेत पाणी प्यायला, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव. आधी काय केला, सहदेव गेला पाणी प्यायला गेला, तोपर्यंत तो अजून आला नाही. पाणी पिला आणि तिथंच मूर्छितून पडला. अजून आला नाही म्हणून नकुल गेले, नकुल पण अजून आले नाही म्हणून भीम गेला, भीम गेला अजून आले नाही म्हणून अर्जुन गेला. हे सगळे एक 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 गेले. ती चौघं पण तिथंच मूर्छित पडले. शेवटी चौघं पण आले नाहीत म्हणून युधिष्ठिर गेले. युधिष्ठिर गेले, युधिष्ठिर बघितले चौघंही मूर्छित पडलेले आहेत. पाणी प्यायला हा पण पाणी प्यायला गेला, तोपर्यंत तिकडून आवाज आला, थांब, पाणी पिऊ नकोस, पाणी पिलास तर तू पण मूर्छित पडशील, तू पण मूर्छित पडशील. मग काय करायचं? हे तुला चारही भाऊ जर जिवंत पुन्हा पाहिजे असतील तर माझ्या तीन प्रश्नाचे उत्तर दे. यक्षाने विचारले. यक्ष होते तिकडे पलीकडे, नदीच्या पलीकडे यक्ष होते. यक्षाने विचारलं, तू माझ्या जर तीन प्रश्नाचे उत्तर दिलीस तर तुझे चारही भाऊ मूर्छित आहेत ना, ते पुन्हा जिवंत होतील. धर्मराजा म्हणाला, विचारा, उत्तर देणारा मी नाही आहे, उत्तर देणारा समर्थ आहे, भगवंत आहे. असं म्हणता आलं पाहिजे. मी कीर्तन करत नाही, भगवंत करून घेतोय. मी गायन करत नाही, भगवंत गायन करून घेतोय. असं जर आपल्याकडे भाग असेल ना तर आपोआप सगळा भाग होतो बघा. काही लागत नाही आपल्याला, काही सांडावे लागत नाही, काही मांडावे लागत नाही. एक विचार शोधून पाही म्हणजे कळे, एक विचार शोधून पाही. मग विचारा म्हटल्यानंतर तिकडे विचारलं, पहिला प्रश्न विचारला, या पृथ्वीपेक्षा सर्वश्रेष्ठ कोण आहे? या पृथ्वीपेक्षा सर्वश्रेष्ठ कोण आहे? धर्मराजा म्हणाले, माझी माता सर्वश्रेष्ठ आहे. बरोबर आहे उत्तर. दुसरा प्रश्न विचारले, या आकाशापेक्षा सर्वश्रेष्ठ कोण आहे? त्यावेळेला म्हणाले धर्मराजा, माझे वडील सर्वश्रेष्ठ आहेत, माझे वडील सर्वश्रेष्ठ आहेत. आणि त्यावेळेला बघा हे उत्तर बरोबर आलं. तिसरा प्रश्न आता राहिला. तिसरा प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलास तर चारही भाऊ तुझे मूर्छित झालेले पुन्हा जिवंत होतील. तिसरा प्रश्न विचारला, सर्वश्रेष्ठ दिशा कोणती? सर्वश्रेष्ठ दिशा कोणती? आता दिशा किती आहेत? चार. किती दिशा आहेत? चार. किती दिशा आहेत? चारच. किती दिशा आहेत? आठ. किती दिशा आहेत? हा, कोण म्हटलं 10? कोण म्हटलं काय? 10 म्हटला? हां मावशी 10 म्हटलात. हुशार आहेत ना. शाळा झाली तुमची? नाही ना, तरी पण माहीत आहे 10 दिशा आहेत, है ना. म्हणजे 10 बघा, कोण वेळ येईल कैसा नाही या देहाचा भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडवून जाती. कोण वेळ येईल कैसा नाही या देहाचा भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडवून जाते. 10 दिशा आहेत.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, बरोबर आहे. आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, ऊर्ध्व आणि अध, वर आणि खाली, 10 दिशा आहेत. मग आता तो 10 दिशा म्हटला नाही, कुठली दिशा सर्वश्रेष्ठ आहे म्हटला? सद्गुरू दिशा पांडुरंग जो दाखवते ना ती दिशा मला सर्वश्रेष्ठ दिशा आहे. बरोबर आहे उत्तर म्हटले. म्हणून आपल्याला पण, आपल्याला जे सद्गुरू दाखवतील ना ती दिशा आपल्याला घेता आली पाहिजे, ती दिशा सर्वश्रेष्ठ दिशा आहे. म्हणून बघा, साधाव्या भक्ती काज, आणि जर भक्तीत तुम्ही आम्ही असो तर हे साध्य आहे. अहो.